प्रिय दर्शकांनो, मकर संक्रांतीच्या आपणास खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, आपणास माहीत आहे की मकर संक्रांती हा हिंदू धर्माचा एक प्रमुख सण आहे. जेव्हा पौष महिन्यात भगवान सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करतात तेव्हा हा उत्सव चौदा जानेवारीला साजरा केला जातो. मकर संक्रांतीच्या दिवशी शुभ स्नान आणि दानाचे करण्याचे विशेष महत्त्व आहे. आपल्या सनातन हिंदू धार्मिक मान्यतेनुसार मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेव आपल्या पुत्रांना भेटतात. त्याचबरोबर उगवत्या तिथीनुसार यावर्षी मकर संक्रांती जानेवारी चौदा रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी मकर राशीत प्रवेश करेल. मित्रांनो, पौराणिक मान्यतानुसार मकर संक्रांतीच्या दिवशी गायीला काही पदार्थ खाऊ घालणे आवश्यक आहे, ज्यामुळे सूर्यदेवाची विशेष कृपा प्राप्त होते. या दिवशी गौमातेला मिष्ठान्न खाऊ घातल्याने खूप सारे लाभ होतात आणि जीवनातील नकारात्मकता व गरिबी दूर होते. चला तर मग आजच्या कथेतून जाणून घेऊयात की मकर संक्रांतीच्या दिवशी गायीला कोणते पदार्थ खाऊ घालावेत ज्यामुळे मनुष्याला सुख आणि धनसंपत्ती मिळेल. तर आम्ही आपणास विनंती करतो की तुम्ही ही संपूर्ण नक्कीच ऐका. चला तर मग कथा सुरू करूयात. मित्रांनो, एकदा भगवान श्रीकृष्णांचा एक मित्र त्यांना भेटण्यासाठी द्वारकेला आला, जो की दूरच्या मध्यवर्ती देशात राहत होता. श्रीकृष्णाचे ते मित्र आता खूप दुःखी आणि गरीब होते, म्हणूनच ते आपले दुःख आणि दरिद्र दूर करण्याचा उपाय विचारण्यासाठी भगवान श्रीकृष्णांकडे आले होते. आपल्या गरीब ब्राह्मण रूपी मित्राला बघून भगवान श्रीकृष्ण त्यांचे स्वागत करतात, त्यांची योग्य ती सेवा करतात आणि आपल्यासोबत त्यांना आपल्या एका कक्षेत बसतात आणि विचारतात, बोला गोपी, आज कसे माझ्याकडे येणे केलं? तुमच्याकडे सगळं कुशल मंगल तर आहे ना? कसली मदत लागत असेल तर निसंकोच होऊन सांगा. तेव्हा गोपी मित्र म्हणतो, हे केशव, मला तुमच्या मदतीची गरज नाही किंवा तुमच्या आर्थिक सहानुभूतीचीही गरज नाही. मला तर फक्त तुमच्या आशीर्वाद आणि मार्गदर्शनाची गरज आहे. हे भगवंत, मी कितीही कष्ट केले तरी मला माझ्या कुटुंबाचे पालनपोषण करण्यासाठी पुरेसे पैसे मिळत नाहीत. मी कितीही मेहनत केली तरी पण मी दिवसेंदिवस गरीबच होत आहे. माझी संपत्ती पण संपून जात आहे. हे श्रीकृष्ण, मला काही उपाय सांगा ज्याने माझी गरिबी कायमची दूर होईल. माझे दारिद्र्य दूर करण्यासाठी मला काही उपाय सांगा. मी आयुष्यभर तुमचा ऋणी राहीन. मित्रांनो, तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे मित्रा, तुझे दुःख आणि दारिद्र्य मला सर्व माहीत आहे. तसेच मला हेही माहीत आहे की तू माझ्याकडे पैसे मागायला आला नाहीस. तू खूप स्वाभिमानी आहेस आणि मी तुला पैसे दिले तरीही तू ते स्वीकारणार नाहीस. म्हणूनच तुझ्या स्वाभिमानाची जाणीव ठेवून मी तुला पैसेही देणार नाही. हे माझ्या प्रिय मित्रा, मी तुझा उपहास कधीच करणार नाही, कारण तू माझा एक भक्त सुद्धा आहे. पण मी तुला मार्गदर्शन नक्कीच करीन. आता मी तुला एक उपाय सांगतो ज्याने तू तुझ्या गरिबीवर कायमची मात करू शकशील. तुझी गरिबी नष्ट होईल आणि तुला अमाप संपत्ती मिळेल. हे मित्र, मी तुम्हाला एक छान गोष्ट सांगतो जी फक्त ऐकल्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील आणि त्याचबरोबर कोणता मी तुम्हाला उपाय सांगणार आहे तो उपाय केल्याने तुमची गरिबीही दूर होईल, हे सुद्धा मी तुला या कथेतून सांगेल. म्हणूनच तुम्ही ही कथा संपूर्ण लक्षपूर्वक ऐकावी. ती पूर्ण श्रवण करणाऱ्या व्यक्तीला कामधेनू मातेचा आशीर्वाद मिळणारच.
या उपायांतून मी तुम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे, यामुळे तुझ्या सर्व इच्छा आणि महत्वाकांक्षा पूर्ण होतील. ती म्हणजे तुला रोज फक्त एकच गोष्ट गाईला खायला घालायची आहे. हे केल्याने तुझी संपूर्ण गरिबी संपेल. तेव्हा ते मित्र म्हणतात, हे केशव, कृपा करा आणि मला ती कथा जरूर सांगा, मी ती पूर्ण ऐकेन. मित्रांनो, भगवान श्री कृष्ण म्हणतात, हे मित्र, ही तर एक प्राचीन काळची गोष्ट आहे. मध्यवर्ती नगरीमध्ये एक अतिशय विद्वान आणि श्रीमंत व्यापारी राहत होता. त्याचे नाव आनंद होते. त्यांच्याकडे पैशांची कमतरता नव्हती. तसेच त्या सेठची पत्नी, जिचे नाव निलावती होते, ती एक अतिशय सुंदर आणि श्रद्धाळू स्त्री होती. ती भगवान श्रीविष्णूची खूप मोठी भक्त होती. ती नियमित पूजा करायची. परंतु तिचा पती खूप कंजूस होता. तो तिला कसल्याही प्रकारचे धार्मिक कार्य करू देत नव्हता. तो तिला दानधर्म करू देत नव्हता. म्हणून ती बिचारी गुपचूप आणि आपल्या पतीपासून लपून छपून भगवंताची पूजा आराधना करायची व निस्वार्थ भावनेने भगवंताची सेवा करायची आणि आपल्या पतीचीही सेवा करायची. तसेच दररोज सकाळी लवकर उठून सूर्यदेवाची पूजा करायची आणि आपले बाकी अन्य सर्व कार्य अत्यंत नियमितपणे करायची. ती नियमित तुलसी मातेला पाणी घालायची. त्या सेठच्या घरालीत सर्वांनी त्यांच्या वडिलांना त्यांच्या साहुकारी व्यवसायात मदत केली होती आणि त्यांनी अनेक लोकांच्या असहाय्यतेचा फायदा घेतला होता, कारण ते लोकांना कर्ज देऊन पुष्कळ व्याज घेत असे. त्यामुळे त्यांच्याकडे पुष्कळ संपत्ती होती, पण त्याने कोणतेही पुण्यकृत्य केले नव्हते. संपूर्ण आयुष्यात कसलेही दान न केल्याने त्यांनी पुण्य मिळवले नाही आणि फक्त लोकांच्या तळतळाटाचा पैसा कमावला होता. मित्रांनो, आपले धर्मशास्त्र सांगते की माणूस जितका कमावतो त्यातील काही भाग त्याने दान करावा, परंतु धन कमवत असताना नेहमी धर्माचे आणि प्रामाणिकतेचे भान ठेवले पाहिजे. वाईट मार्गाने कमावलेले धन नेहमीच वाईट दिशा दर्शवते. त्याचप्रमाणे स्वार्थ आणि लोभामुळे त्या व्यापाऱ्याने आपल्या दारात आलेल्या कोणत्याही भिकाऱ्याला एक पैसाही दान केला नाही. मग अचानक एक वाईट गोष्ट त्या व्यापाऱ्यासोबत घडते. एके दिवशी चोर लुटारूंनी त्याच्या घरावर हल्ला केला आणि त्या सेठचे सर्व पैसे, मौल्यवान वस्तू घेऊन ते तिथून पळून गेले. आपला सर्व पैसा त्या चोरांनी हडप केल्याने तो खूप निराश झाला आणि सतत चिंतेने जगू लागला. असेच दिवस जात गेले आणि मग आजारपणामुळे तो घरीच होऊन राहिला. तसेच पैशांअभावी त्यांचे कुटुंब गरिबीत राहू लागले आणि मग त्यांची मुलेही वेगळे होऊन शेतात मजुरी करू लागली. पण कष्ट करूनही ते थोडेफार पैसेच कमवून आपापल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करू शकले. आता दिवसेंदिवस त्या सेठची तब्येत बिघडत चालली होती आणि त्याची बायको त्याची खूप सेवा करत होती, पण तरीही सेठची तब्येत बरी होत नव्हती. मित्रांनो, भगवान श्री कृष्ण म्हणतात, हे मित्र, त्या निलावती स्त्री भक्ताची अशी वाईट अवस्था पाहावली नाही आणि स्वतः भगवंताने सूर्यदेवाला आपल्या वैकुंठ लोकांत बोलावले आणि सांगितले की, हे सूर्यदेवता, तुम्ही आता भूतलवार जाऊन माझ्या परमभक्त निलावतीची मदत करा, तिला या गरिबीपासून मुक्त होण्याचे उपाय सांगा. मग एके दिवशी सूर्यदेव स्वतः एका साधूच्या रूपात भूमीवर अवतार घेतात आणि त्या व्यापाऱ्या दारात येऊन उभे राहतात. मग ते साधू रूपी सूर्यदेव म्हणतात, माई, या गरीब ब्राह्मणाला भिक्षा वाढा. या माई, बाहेर या, बघा आज तुमच्या दारावर कोण आले आहे. तेव्हा आपल्या दारावर कोणीतरी साधू आला आहे हे पाहून निलावली बाहेर येऊन पाहते तर काय, एक नवयुवक ब्राह्मण त्यांच्या दारात भिक्षा मागत आहे. सेठच्या पत्नीचा स्वभाव खूप दयाळू होता, म्हणून तिने संत महात्म्याला घरात बोलावले आणि जे काही होते ते संतांना खायला दिले. पण तिच्या घरात फक्त एकच माणूस जेवल एवढंच अन्न शिल्लक होत. तरीही या माय माऊलीने मला जेवू घातले हे पाहून ते साधू खूप आनंदित झाला आणि म्हणाला, हे माते, आज तू या भुकेल्या साधूची भूक भागवून एक महान कार्य केलेस. आता मला तुला वरदान द्यायचे आहे, म्हणूनच तू आज जे काही मागशील ते मी नक्कीच पूर्ण करीन. होय, मी तुझ्या मनातील कुठलीही इच्छा पूर्ण करू शकतो. त्या साधूचे असे विचित्र शब्द ऐकून त्या व्यापाऱ्याची पत्नी म्हणाली, हे महात्मा, मी तुम्हाला नमस्कार करते. हे ऋषी, काही काळापूर्वी आम्ही खूप श्रीमंत होतो, पण काही चोर लुटारूंनी आमचे सर्व काही हिसकावून घेतले, त्यामुळे आम्हाला गरिबीत राहावे लागले. आणि आता माझ्या पतीची प्रकृतीही बिघडली आहे आणि ते सुद्धा मृत्यूशय्येवर पडलेले आहेत. कृपा करून मला काही उपाय सांगा ज्याने आम्ही परत आपल्या पूर्वीच्या आयुष्यात जाऊ. माझ्या पतीने कधीच दान धर्म केला नव्हता. त्या शेठच्या पत्नीचे म्हणणे ऐकून ऋषींनी सांगितले, हे माते, तुमचे म्हणणे बरोबर आहे. तुमच्या पतीच्या दुष्कर्मांमुळे त्यांनी कधीही परोपकार केला नाही. पण जर तुम्हाला या दुःखातून मुक्ती मिळवायची असेल तर मी तुम्हाला एक उपाय सांगेन जी तुमची सर्व इच्छा पूर्ण करेल. ती म्हणजे तुमच्या घरी एक गाय येईल, त्या गौमातेला रोज एक गोष्ट खायला द्या, जी म्हणजे दररोज सकाळी बनवल्या जाणाऱ्या गायीच्या नैवेद्याला गूळ लावत जा आणि दररोज त्या गायीला प्रदक्षिणा घालून खाऊ घालत जा, ज्यामुळे तुमची गरिबी कायमची दूर होईल. आणि विशेषतः मकर संक्रांतीच्या दिवशी गायीला एक ही गोष्ट नक्की खाऊ घाला. त्याचबरोबर एक तिळाचा लाडू सुद्धा प्रसाद रूपात गौ मातेला द्या. त्या साधूच्या मुखातून अशी एक साधी सरळ गोष्ट ऐकून ती आश्चर्यचकित होते आणि साधूला बारंबार नमस्कार करते. तेवढ्यातच ते साधू अचानक अदृश्य होतात. मग तिला खात्री पटते की ते साधू कोणीतरी देवता होते. मित्रांनो, त्या ऋषींनी सांगितलेला उपाय करण्यासाठी आता तिच्याकडे गाय खरेदी करण्यासाठी पुरेसा नाही, म्हणून ती दररोज सकाळी गावातील एका शेतकऱ्याच्या घरी जाते. तिथे ती त्यांच्या गायीच्या गोठ्यात गेली आणि ऋषींनी तिला जे सांगितले ते भक्तिभावनेने करू लागली. मग एके दिवशी तिला अचानक बातमी मिळाली की राजाच्या सैनिकांनी त्या व्यापाऱ्याचे पैसे चोरलेल्या चोरांना पकडले आहे आणि सर्व मालमत्ता जप्त केली आहे. त्यानंतर राजाने त्या साहुकाराला बोलावून त्यांचे सर्व पैसे आणि मालमत्ता परत दिली. असा आपल्या जीवनात झालेला चमत्कार पाहून निलावतीला आता समजले की साक्षात देवानेच आपली मदत केली आहे. मित्रांनो, त्या सेठलाही आता पूर्णपणे विश्वास झाला ते साधू कोणीतरी देवच होते. त्यांच्या आशीर्वादाने आपली सर्व संपत्ती प्राप्त झाली. मग तो सेठ देखील आपल्या पत्नीसह दररोज गोठ्यात जाऊ लागला आणि दररोज गायीच्या पाठीवरच्या कुबड्याला स्पर्श करू लागला. आता त्याचे आजार बरे होणार होते. अशा प्रकारे गायींची सेवा करून त्या सेठने सुद्धा आपल्या जवळच एक गोठा बांधला, घरोघरी गायींची सेवा करू लागला. श्रीकृष्ण म्हणतात, हे मित्र, आता मी गायीची सेवा कशी करावी आणि कोणती वस्तू गायीला खायला दिल्याने संपत्ती मिळते ते मी सांगतो. शेण, गौमूत्र, दूध हे अत्यंत पवित्र आहे आणि त्यात लक्ष्मीचा जन्म झाला आहे.
गोमूत्रापासून गगुळ जन्माला आले होते, जे दृश्यमान आहे. ती प्रिय आणि सुगंधी आहे, जी सर्व देवता आणि देवता जगामध्ये वास्तव्य करते. याच गौमातेला ऋग्वेदात तिला कामधेनू माता म्हटले आहे, जी या जगाचे पालनपोषण करणारी आहे. दररोज गायीचे दर्शन केल्याने माणसाची हजारो पापे नष्ट होतात. म्हणूनच या निष्पाप माता गायीचा कधीही छळ करू नये, गायीला कधीच मारू नये आणि त्यांना कधीही दुःख देऊ नये असे शास्त्रात मानले आहे. गायीची निस्वार्थ सेवा करणाऱ्याला सुखद समृद्धी मिळते. त्याच्या घरातील गायीपासून त्याच्या घरात कधीही दुःख येणार नाही. शास्त्रात गायीला लक्ष्मीचे रूप सुद्धा मानले गेले आहे. त्यामुळे गायीची पूजा केल्याने गरिबी दूर होते. प्राचीन काळापासून गौ मातेची सेवा आणि रक्षण करण्याची परंपरा चालत आलेली आहे. गायीच्या दर्शनाने पुण्य प्राप्त होते आणि सकाळी गायीचे दर्शन घेतल्यास लक्ष्मीची प्राप्ती होते. महत्त्वाचे काम करायला जात असताना अचानक गाय तुमच्या मार्गात आली तर ते कार्य नक्कीच सफल होईल असे समजून घ्या. पितृदोष असल्यास इतर उपायांबरोबरच रोज गौ मातेला भाकरी व हिरवा चारा खाऊ घालणे लाभदायक असते. तसेच पितृदोषापासून मुक्ती मिळते. तसेच कुंडलीत शनीची महादशा असल्यास दर शनिवारी व अमावस्येला काळ्या रंगाच्या गायीला नैवेद्य द्यावा. गायीला रंगीबेरंगी कपडे घालून त्याची पूजा करावी. गोमूत्र हे अतिशय उपयुक्त, पवित्र आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून खूप फायदेशीर आहे. तसेच गोमूत्राचे अनेक फायदे वैज्ञानिक आणि आरोग्याच्या दृष्टिकोनातून सांगण्यात आले आहेत. म्हणूनच आपल्या शास्त्रात शरीर निरोगी ठेवण्यासाठी दररोज गोमूत्राचे सेवन करावे आणि घरात गोमूत्र शिंपडावे असे सांगितले आहे. ज्योतिषशास्त्रानुसार कुंडलीत शुक्राची स्थिती मजबूत करण्यासाठी सकाळी प्रथम रोटी गायीसाठी काढावी. जर कुंडलीत बुधग्रह कमजोर असेल किंवा त्याचा त्रास होत असेल तर गायीला हिरवा चारा खाऊ घालणे शुभ मानले जाते, जो की बुधाशी संबंधित आहे आणि तुम्ही कराल. जर कुंडलीत मंगल दोष असेल तर मंगळवारी लाल रंगाच्या गायीची पूजा करून गूळ आणि हरभरा खाऊ घाला. जीवनातील सर्व समस्यांमध्ये ग्रह शुभ कार्याचा कारक मानला जातो. अशा स्थितीत व्यक्तीच्या जीवनात विवाह इत्यादी शुभ कार्यात अडथळे येत असतील तर ग्रह स्थिती मजबूत होते. कुंडलीत बृहस्पती अशा लोकांनी भाकरीवर गूळ आणि साखर घालावी, हरभरा ठेवावा आणि ते गायीला खायला द्यावे. घरामध्ये सतत अशांतता आणि भांडणे होत राहिल्यास घरात सुख शांती राखण्यासाठी शेणाची पोळी जाळून त्याचा धूर करावा, जे की घरभर पसरले पाहिजे. घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट करते. मित्रांनो, गायीचे दूध, दही, तूप, गोमूत्र यांपासून बनवलेल्या मिश्रणाला पंचगव्य म्हणतात आणि हे पंचगव्य बनवणाऱ्या सर्व गोष्टी अत्यंत उपयुक्त आहेत, ज्याचा उपयोग केवळ आरोग्यासाठीच नाही तर औषधी गुणधर्मांनी भरलेला आहे. कोणाच्याही दारातून गायीला उपाशी पाठवू नका, नाहीतर दुर्दैवाला सामोरे जावे लागेल, कारण ज्याच्या दारातून गाय काही न घेता परत जाते त्याच्या घरातून लक्ष्मीही निघून जाते. गायीला रोज प्रेमाने खाऊ घाला, ज्यामुळे सौख्य प्राप्त होते आणि मनाची इच्छा पूर्ण होते. परंतु जो माणूस गौमातेला असे शिळे अन्न खायला घालतो तो महापापी बनतो. गाय शाकाहारी आणि पवित्र प्राणी मानला जातो, त्यामुळे गायीच्या अन्नात कधीही मांस, अंडी घालू नयेत. कुंडलीत चंद्रदोष असल्यास आणि त्यामुळे सतत समस्यांना सामोरे जावे लागत असेल तर रोट्यांवर पांढरे लोणी, मीठ आणि तूप लावून तसेच शनिदोष असल्यास गौ मातेला पिठात तीळ टाकून खाऊ घालावे.
घरामध्ये पैशाची समस्या असल्यास तीळ गाईला खाऊ घालावे. गुरुवारी गाईला नैवेद्य दिल्याने दारिद्र्य दूर होते. गाईच्या कुबड्यामध्ये सूर्यकेतू नाडी आहे, तेव्हा या कुबड्याला एकदा अवश्य स्पर्श करा असे शास्त्रात सांगितले आहे. मानवी शरीर जो मनापासून आणि संपत्तीने मातेची सेवा करतो तो मृत्यूनंतर याच गौ मातेची शेपटी धरून वैतरणी नदी पार करतो आणि तो माणूस अकाली मरत नाही. आणि ज्याची भाग्यरेषा झोपलेली असेल तर त्या व्यक्तीने आपल्या तळहातावर गूळ ठेवायला पाहिजे आणि तो गायीच्या जिभेने चाटला तर त्याची निद्रेची भाग्यरेषा उघडते आणि त्याचे दुर्दैव सौभाग्यामध्ये बदलते. म्हणून मित्रांनो, अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णाने गायीचे महत्त्व सांगितले आहे. नवीन वर्षाच्या सुरुवातीस तुमच्या सर्व मनोकामना नक्कीच पूर्ण होतील अशा आम्ही प्रार्थना करतो. तर मित्रांनो, अशाच आध्यात्मिक माहितीसाठी चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा. तुम्हा सर्वांचे सर्वांचे आभार आणि तुम्हाला मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.